नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सहावीच्या वर्गाशी संबंधित इतर व्हिडिओ अभ्यासायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण पन्नास गुणांचा पेपर आहे, दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि चाळीस गुणांची लेखी परीक्षा आहे. तोंडी चाचणीवर आधारित आपण प्रश्न पहिला अभ्यासू. खालील चित्राचे निरीक्षण कर व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पाच गुणांसाठी आहे. या ठिकाणी चित्र देण्यात आलेले आहे, चित्राचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यावर आधारित प्रश्न पहिला, चित्रातील शेतकरी काय करत आहे ते सांग. एक गुणासाठी उत्तर, चित्रातील शेतकरी बैलजोडीच्या साहाय्याने शेती नांगरत आहे. आ प्रश्न, शेतकऱ्यांना शेतातील कामासाठी कोणत्या प्राण्यांची मदत होते ते सांग. उत्तर, शेतकऱ्यांना शेतातील कामासाठी बैल या प्राण्याची मदत होते. ई प्रश्न, बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी कोणता सण साजरा करतात ते सांग. बैलपोळा. ई प्रश्न, तुमच्या परिसरातील पिकणाऱ्या कोणत्याही दोन पिकांची नावे सांगा. गहू, बाजरी. प्रश्न दुसरा, खालील निवेदन काळजीपूर्वक वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पाच गुणांसाठी आहे. पहा या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. अ प्रश्न, हे निवेदन कोणी दिले आहे ते सांग. उत्तर, हे निवेदन कार्यकारी अभियंता हसेनगर विभाग महावितरण कंपनी यांनी दिले आहे. आ प्रश्न, कोणत्या कारणासाठी वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे ते सांग. पहा आ प्रश्नाचे उत्तर, महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. ई प्रश्न, वीज पुरवठा कोणत्या वेळेत बंद राहणार आहे ते सांग. उत्तर, सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद राहणार आहे. ई प्रश्न, जाहिरातीतील हसेनगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे ते सांग. उत्तर, जाहिरातीतील हसेनगर हे पुणे जिल्ह्यात आहे. उ प्रश्न, विजेची बचत व्हावी म्हणून तू काय करशील ते सांग. उत्तर, गरज नसताना दिवे आणि पंखे बंद करेन. नैसर्गिक प्रकाशाचा आणि वायुविजनाचा जास्तीत जास्त वापर करेन. एल ई डी दिव्यांचा वापर करेन. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक तीन, खालील उतारा काळजीपूर्वक वाच व उतार्याच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिही. पाच गुणांसाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचत नाही त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. अ प्रश्न, कोणता ते लिही. एक गुणासाठी, सयाजीराव महाराजांनी स्वीकारलेला विचार, शिक्षण हाच सर्व सुधारणांचा पाया आहे. आ प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिही. पहिला प्रश्न, सयाजीराव महाराजांनी गरीब व हुशार विद्यार्थ्यांसाठी काय कार्य केले ते लिही. उत्तर, शिष्यवृत्त्या देऊन त्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करून परदेशी पाठवले. दुसरा प्रश्न, बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षणासंदर्भात कोणता कायदा केला गेला ते लिही. बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षणासंदर्भात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याचा कायदा केला.
ई प्रश्न, वाचनाचे महत्त्व दोन ते तीन वाक्यात लिही. दोन गुणांसाठी आहे. वाचनामुळे ज्ञान वाढते आणि नवीन माहिती मिळते. शब्दसंग्रह सुधारतो आणि विचार करण्याची क्षमता वाढते. वाचन हे तणाव कमी करण्याचे एक उत्तम माध्यम आहे. प्रश्न चौथा, वर्ग स्वच्छतेबाबत कोणत्याही पाच सूचना तयार कर व लिही. एक, कचरा योग्य ठिकाणी टाका. दोन, डेस्क आणि खुर्च्या स्वच्छ ठेवा. तीन, भिंतीवर लिहू नका. चार, पाण्याचा अपव्यय टाळा. पाच, स्वच्छतेची जबाबदारी सर्वांची. प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. सहा गुणांसाठी आहे. पहा, पुढे उतारा देण्यात आलेला आहे. तुमच्या पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत या पाठातील हा उतारा आहे. अ प्रश्न, खालील रिकाम्या चौकटी पूर्ण करा. दोन गुणांसाठी. सावरपाड्यातील प्रतिकूल परिस्थिती दर्शवणाऱ्या दोन बाबी. रस्ते म्हणजे मातीचा धुराळा, पाण्यासाठी वणवण करणे. आ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. तुझ्या शाळेतील खेळाडूची मुलाखत घेण्यासाठी दोन प्रश्न तयार कर व लिही. एक, खेळात तुमची आवड कशी निर्माण झाली? दोन, तुमच्या यशामागे कोणती प्रमुख आव्हाने होती आणि तुम्ही त्यांना कसे सामोरे गेलात? ई प्रश्न, वरील उतार्यात उल्लेख केलेल्या खेळाडूचे नाव कविता राऊत. ई प्रश्न, वरील उतार्यात उल्लेख केलेल्या कोणत्याही एका क्रीडा स्पर्धेचे नाव राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धा. प्रश्न सहावा, खाली दिलेल्या सूचनेप्रमाणे योग्य उत्तर लिही. पाच गुणांसाठी आहे प्रश्न सहावा. त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी आहे. खालील वाक्यातील क्रियापद लिही. जीवन मित्रांसोबत शाळेत गेला. वाक्यातील क्रियापद आहे गेला. आ प्रश्न, खालील वाक्यातील काळ लिही. राणी गावाला गेली होती. वाक्यातील काळ आहे पूर्ण भूतकाळ. ई प्रश्न, खालील वाक्यातील विशेषण लिही. अमिताकडे गोड पेरू आहे. वाक्यातील विशेषण आहे गोड. ई प्रश्न, खालील शब्दांचे वचन बदल व लिही. झाड, झाडे. पुढे आहे उ प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिही. गाय चारा खाते. शब्दाचे लिंग आपण बदललेले आहे. गायचे लिंग बदलून झालेले आहे बैल. बैल चारा खातो. प्रश्न सातवा, खालील वाक्यात आलेल्या दोन विरामचिन्हांची नावे लिही. पहिले जे चिन्ह आलेले आहे ते आहे उद्गारवाचक चिन्ह आणि दुसरे चिन्ह आहे पूर्णविराम. प्रश्न आठवा, खालील शब्दांचा उपयोग कर व प्रत्येकी एक अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. एक, नायक. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महान नायक होते. दोन, त्रिकोण. त्रिकोणाला तीन बाजू व तीन कोन असतात. किल्ला. रायगड हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. चौथा शब्द आहे औषध. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नये. प्रश्न नववा, तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल अभिनंदन करणारे पत्र लिही. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण पत्र अभ्यासू. सुरुवातीला तुमचा पत्ता टाकायचा आहे, दिनांक टाकायचे आहे. प्रिय मयुरी, सस्नेह नमस्कार. तू क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवल्याचे ऐकून मला खूप आनंद झाला. तुझ्या या यशाबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. मला खात्री होती की तू नक्कीच यश मिळवशील. तुझ्या कठोर परिश्रमाचे आणि निष्ठेचे हे फळ आहे. तुझ्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तुझी मैत्रीण स्नेहा.
प्रश्न दहावा, खालील कविता काळजीपूर्वक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही चार गुणांसाठी. या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. त्यावर आधारित अप्रश्न, कवितेत आलेल्या यमकाच्या कोणत्याही दोन जोड्या लिही दोन गुणांसाठी. वाकडी तोकडी, फिरतात तरतात. आ प्रश्न, कवितेत आलेल्या कोणत्याही एका प्राण्याचे नाव लिही. कुत्रा, पेंग्विन, मासे, वटवाघळ. बघा, या चारपैकी कोणतेही एक प्राण्याचे नाव तुम्ही लिहायचे आहे. ई प्रश्न, खाली दिलेल्या काव्यपंक्तीला जुळणारी अधिक एक काव्यपंक्ती तयार करून लिही. रंगाचा रंगला सुरेख भोंडला, रंगाचा रंगला सुरेख भोंडला, खेळाडूंचा जमला मेळा. प्रश्न अकरावा, खाली दिलेल्या मुद्द्यांचा उपयोग करून पाच ते सहा ओळीत कथा तयार करून लिही व योग्य शीर्षक दे पाच गुणांसाठी. या ठिकाणी आपण कथा तयार केलेली आहे. शीर्षक आहे रोहन आणि पक्षी. एकदा एक पक्षी झाडावर बसला होता, पण अचानक त्याचे पिल्लू झाडावरून खाली पडले आणि त्याला दुखापत झाली. रोहनचे लक्ष त्या पिलाकडे गेले. त्याने लगेच त्या पिलाची काळजी घेतली आणि त्याला सुरक्षित जागी ठेवले. काही दिवसांनी पिल्लू बरे झाले आणि ते आपल्या आई पक्षासोबत उडू लागले. हे पाहून रोहनला खूप आनंद झाला. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.